दरवर्षीप्रमाणे भारत मित्र मंडळाच्या वतीनं यावर्षी दिवाळी पाडव्याचं 15 वर्ष आहे. दरवर्षी आम्ही दिवाळी पाडवा हा सण आम्ही म्हैशींच्या बाबतीत जोरात साजरा करत असतो. जसं आपण दिवाळी आपल्या बाबतीत साजरी करतो की दिवाळीला आपण सकाळी लवकर उठून आंघोळ बिंघोळ करून गरम पाण्याने तेल उटणे लावून जसं आपण आपलं का आपल्याला जसं सजवत असतो, तसंच पाडव्या दिवशी आम्ही म्हशींना सकाळी लवकर आंघोळ तेन घालून, गरम पाण्याने आंघोळ तेन घालून, त्या दिवशी त्यांना सगळा अलंकार विभूषित करून आम्ही आज पाडव्यानिमित्त त्यांना विविध प्रकारच्या कार्यक्रमांनी सजावट करत असतो. ज्या पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो दरवर्षी, त्या पद्धतीने म्हैसधारक सुद्धा यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खुश झालेले आहेत आणि दरवर्षी यांची संख्या म्हणजे सतत वाढत चालली आहे. आम्ही नेहमीच जनावरांना आमच्या प्रती जे आमचं प्रेम जनावरांच्या प्रती दोघांचं प्रेम जे एकामेकावर असतं तेच आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करत असतो.
पाडवा असू दे, ज्या परंपरा आहेत त्या परंपरा कायमपणे आमच्या गावानं जोपासलेल्या आहेत आणि निश्चितपणे दीपावली पाडव्याच्या माझ्या वतीनं मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आज सगळीकडेच आहे. त्या उत्साहामध्ये आपण पुढे जाऊया एवढीच भूमिका मी घेतो. नाही, नक्कीच पूर्वी बैलगाडीच्या शर्तीत मी भाग घ्यायचो, परंतु कॉलेजच्या जीवनामध्ये त्या सगळ्या गोष्टी होत्या आणि पुन्हा एकदा असं करायला मिळतं याचा आनंद निश्चितपणे आहे.